जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांना आज 11 ऑगस्टपासून पीक विम्याची रक्कम जमा होणार आहे. आपण न्यूजला बघितलं असेल किंवा न्यूजपेपरवर सुद्धा पाहिलं असेल किंवा यूट्यूबला ह्याला बऱ्याच वेगवेगळ्या चॅनलने सुद्धा दाखवलं आहे. आणि कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलेलं आहे की 11 ऑगस्टपासून ही रक्कम शेतकरी बांधवांच्या 2022 पासूनची जी थकीत रक्कम आहे ती शेतकरी बांधवांच्या ज्या ज्या शेतकरी बांधवांनी क्लेम केलेले आहेत तर त्यांचे दावे आता निकाली निघण्यात आलेले आहेत आणि त्यांना रक्कम आजपासून बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याच शेतकरी बांधवांनी काहींनी व्हॉट्सअपला सुद्धा पाठवलेले आहे की आमचं असे दाखवतं, तर काहींनी आम्हाला कमेंटमध्ये सुद्धा कळवलं की क्लेम स्टेटस नेमकं कसं चेक करायचं. तर यासाठी 3 पर्याय आहेत मित्रांनो क्लेम स्टेटस चेक करण्यासाठी. परंतु मित्रांनो, आपण या चॅनलवर जर नवीन आलेले असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. तर मित्रांनो, क्लेम स्टेटस चेक करण्यासाठी 3 पर्याय आहेत. यामध्ये आपल्याला सुरुवातीला वेबसाईटवर जाऊन PMFBY वेबसाईटवर जाऊन क्लेम स्टेटस चेक करायचं आहे. जर PMFBYवर जाऊन स्टेटस चेक केलं तर आपल्याला या ठिकाणी आपला मोबाईल नंबर आणि जो कॅप्चा आहे जशाल तसा टाकून आपला क्लेम स्टेटस चेक करायचा आहे. खरीप, रब्बी आपल्याला जे काही चेक करायचे आहे त्यावरून आपण चेक करू शकतो. आणि दुसरा जो पर्याय आहे तो म्हणजे आपण आपल्या मोबाईलमध्ये एक नंबर सेव्ह करायचा आहे, 70655 14447 या नंबरवरून हा नंबर सेव्ह करायचा आणि यावरून हाय हे पाठवायचं आहे. तर या ठिकाणी आपल्याला ते तुम्हाला मी दाखवणार. आणि तिसरा जो पर्याय आहे तो म्हणजे आपण 14447 कृषी रक्षक पोर्टलला कॉल करून आपण आपल्या पीक विम्याची क्लेम किंवा जे स्टेटस आहे, जी रक्कम आहे ती बघू शकता. आपल्याला मिळणार का नाही मिळणार यावरून तुम्ही आता जरी चेक केलं तर तुम्हाला त्याची माहिती भेटू शकते. तर नेमकं आपण आता व्हॉट्सअपवरून चेक करणार आहोत, कसं चेक करायचं आहे याबद्दल सविस्तर अपडेट आपण आता आजच्या या महा अपडेटमध्ये जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा जो नंबर आहे हा नंबर सेव्ह करून ठेवायचा आहे, 70655 14447 PMFBY नावाने सेव्ह केला तरी चालतंय. तर आता या ठिकाणी आपण हाय पाठवू. हाय पाठवल्यानंतर आपल्याला पुढील प्रोसेसिंग लक्षात येईल मित्रांनो. या ठिकाणी आपण हे आईच्या नावाने शेती आहे. आता या ठिकाणी 3 ऑप्शन आहेत. यामध्ये बरेच शेतकरी बांधव पॉलिसी स्टेटस चेक करतात. तर आता आपण पॉलिसी स्टेटस नेमकं काय ते जाणून घेऊया. तर यामध्ये आपण खरीप 2024चं पॉलिसी स्टेटस चेक करूया.
तर मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांनी मला व्हॉट्सअपला हीच पावती पाठवलेली आहे अशी की यामध्ये जे सर्वे नंबर आहे 232 1 आहे, किती 50 गुंठे या ठिकाणी पीक भरलेलं सोयाबीनचं आपण या ठिकाणी बघू शकता. आणि हे ॲप्रोड आहे, म्हणजे ॲप्रोड म्हणजे आणि बऱ्याच शेतकरी बांधवांना सेम इन्शुरन्स म्हणजे 27,000 आहे आणि आपण जे भरलेलं आहे गेल्या वर्षी ते 1 रुपया भरलेला आहे आणि काहीला लक्षात येतं आहे की 5,399 रुपये आपल्याला मिळणार. म्हणजे बऱ्याच शेतकरी बांधवांनी मला या प्रकारचं स्टेटस, तर मित्रांनो या प्रकारे स्टेटस चेक करता येत नाही आहे. आपण जे स्टेटस चेक करायचे तर या ठिकाणी परत पुन्हा सी ऑल ऑप्शनवर टच करा, यामध्ये क्लेम स्टेटस चेक करा. आता क्लेम स्टेटस चेक केल्यानंतर खाली सेक्शन इयर म्हणजे आपलं जे वर्ष आहे ते निवडायचे. या ठिकाणी आता आपण खरीप 2024 निवडूया. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता जे यील्ड बेस आहे ते 0 दाखवलेलं आहे आणि यापूर्वीची एक रक्कमसुद्धा या ठिकाणी बँक खात्यामध्ये जमा झालेली आहे आणि जी आता आपल्याला पडणारी रक्कम आहे ती या ठिकाणी 2915 रुपये बँक खात्यामध्ये जमा होणार. म्हणजे ही आता आज 18 ऑगस्ट क्लेम इंटिट्यूडमध्ये आहे आणि आज जमा होईल मित्रांनो. तर या प्रकारे तुम्ही स्टेटस चेक करू शकता. तसंच तुम्हाला जर आणखीन चेक करायचं असेल तर आपण या ठिकाणी रब्बी 2024 सुद्धा चेक करू शकता किंवा तुम्हाला जे काय हवं आहे ते तुम्ही चेक करू शकता. आता या ठिकाणी रब्बी 2024ला जर बघायचं झालं तर मित्रांनो हे बाहेर फेकायलेले आहे. तर मित्रांनो, आता आपण रब्बीचं सुद्धा चेक केलेलं आहे. या ठिकाणी रब्बीचं एक क्लेम कॅल्क्युलेशनमध्ये आहे आणि एक जे आहे नो क्लेम आहे, इल्ड बेसचं आहे. तर जे क्लेम कॅल्क्युलेशन आहे त्याचा ज्यावेळेस हिसाब किताब होईल त्यावेळेस ही रक्कम आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार. अशा प्रकारे आपण आपलं पीक विम्याचं स्टेटस चेक करू शकता. आवडल्यास लाईक करावं, जास्तीत जास्त माहिती ही पुढील शेतकरी बांधवांना शेअर करायला पण विसरू नका. भेटूया अशा नवीन अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.